नमस्कार. भारतीय जनता पक्षाने बीड मतदारसंघात गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिली खरी, पण आधीच राजकीय हादरे सहन करत असलेल्या पंकजा मुंडे यांना आता तगडा झटका बसला आहे. जनतेच्या मनातील मी मुख्यमंत्री आहे असं विधान मुंडे यांनी केलं होतं. अर्थात त्यामुळे त्या अडचणीतही आल्या होत्या. अप्रत्यक्षरित्या त्यांनी थेट देवेंद्र फडणवीस यांनाच आव्हान दिले होते. तेव्हापासून त्यांची बरीच राजकीय गणिते उलटी पडत गेली. अखेर त्यांना लोकसभेची उमेदवारी देऊन फडणवीस यांनी आपल्या मार्गातला अडथळा दूर केला असल्याचं म्हटलं जातं. प्रत्यक्षात त्या दिल्लीपर्यंत पोहोचतील की नाही हीच मोठी शंका आता उपस्थित होऊ लागली आहे, कारण त्यांच्या विजयासाठी वातावरण अनुकूल नसल्याचे दिसत आहे. आधीच मराठा बांधव त्यांच्या विरोधात आहे. तो विरोध दाखवायला त्यांनी त्याची सुरुवातही केली आहे. मराठ्यांच्या काळ्या झेंड्याचा सामना त्यांना करावा लागला आहेच, तो पुढेही वाढत जाऊ शकतो. भाजपातील अंतर्गत विरोध, मराठ्यांचा समोरील विरोध ही आव्हाने असतानाच आता त्यांच्यापुढे एक मोठं आव्हान उभं आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चेत आलेल्या मराठा नेते विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांनी अखेर लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांनी तो जाहीरही केला आहे. निवडणूक लढवण्यासाठी ज्योती मेटे यांनी शासकीय नोकरीचा राजीनामा दिला असून लोकसभा निवडणूक लढवण्यावर ठाम असल्याची अधिकृत भूमिका त्यांनी स्पष्ट केली आहे. तसंच याबाबत आपण लवकरच आपली भूमिका जाहीर करणार असल्याचं देखील ज्योती मेटे यांनी सांगितलं आहे. त्यामुळे बीड लोकसभा मतदारसंघातून पंकजा मुंडे विरुद्ध ज्योती मेटे असाच सामना रंगणार असल्याचे आता जवळपास स्पष्टही झालं आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून बीड लोकसभा निवडणुकीसाठी ज्योती मेटे यांच्या नावाची चर्चा आहे. मात्र ज्योती मेटे महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवतील की अपक्ष लढतील यात अजून संभ्रम आहे. ज्योती मेटे यांनी शिवसंग्रामच्या पदाधिकाऱ्यांची महत्त्वाची बैठक घेतली. यात लोकसभा निवडणुकीवरून चर्चा करण्यात आली. कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवायची किंवा अपक्ष उमेदवारी दाखल करायची याबाबत 2 दिवसात ज्योती मेटे निर्णय घेण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी आपण ठाम असल्याचे मेटे यांनी म्हटलेले आहे. त्यामुळे त्या निवडणुकीच्या मैदानात उतरणारच. ज्योती मेटे महाविकास आघाडीकडून बीडमधून लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची चर्चा आहे. त्यासाठी त्या sharad pawar गटात प्रवेश करणार असल्याच्या बातम्या देखील आल्या होत्या. दरम्यानच्या काळात त्यांनी sharad pawar यांची भेटही घेतली होती. मात्र असे असताना ज्योती मेटे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीही भेट घेतली.
शिवसंग्राम हा महायुतीचा घटक पक्ष आहे, त्यामुळे लोकसभा निवडणूक लढण्यावर ठाम असलेल्या ज्योती मेटे कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवणार किंवा अपक्ष मैदानात उतरणार हे पाहणे आता खूप महत्त्वाचे असणार आहे. बीड लोकसभा मतदारसंघात यंदाच्या निवडणुकीत जातीय समीकरणे महत्त्वाची ठरणार असल्याची चर्चा तर आधीपासूनच आहे. पंकजा मुंडे यांच्याकडे ओबीसी नेत्या म्हणून पाहिले जातं, तसंच विनायक मेटे यांचे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मोठं योगदान आहे. त्यातच मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर बीड जिल्हा सध्या मराठा आंदोलनाचं केंद्रबिंदू बनलेला आहे. त्यामुळे ओबीसी विरुद्ध मराठा असं जातीय समीकरण देखील लोकसभा निवडणुकीत बीड मतदारसंघात पाहायला मिळायची शक्यता आहे. अर्थातच ज्योती मेटे यांचे आव्हान पंकजा मुंडे यांच्यापुढे असणार आहेच, त्यामुळे मुंडे यांना तगडा झटका असल्याचे मानले जात आहे. ज्योती मेटे यांनी अपक्ष लढावे की महाविकास आघाडीकडून लढावे, तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट बॉक्समध्ये आपले मत मांडा. अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता करा. जाता जाता एक लाईक देखील अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.